Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूज मध्ये. आता आपण आहोत धाराशिवमध्ये आणि धाराशिवमध्ये आपण खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष करण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला कुठेतरी यश आलेलं आहे आणि या यशामुळे आज मराठा बांधव जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष करताना दिसत आहेत. आपल्याबरोबर काय मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आपण काय सांगाल, आपलं नाव सांगा आणि आपली काय भावना आहे?
अं, जय शिवराय सर्वांना. माझं नाव मुकुंद घाटगे, अं, एक मराठा सेवक. आज आमचा खूप मोठा मराठा आरक्षणाचा लढा या ठिकाणी आम्हाला यश आलेलं आहे. जरांगे पाटील आमच्या नेतृत्वानं आमची लढाई जिंकून दाखवलेली आहे.
आपण काय सांगाल, आपलं नाव आणि आपण काय सांगाल, कसा आनंद साजरा करताय?
नमस्कार सर, मी केदार मोरे, धाराशिव. एक प्रकारे आज मराठा आरक्षण मिळून या मराठा समाजाला शैक्षणिक क्षेत्रात जो मराठा समाज मागे जात होता, आरक्षणाच्या माध्यमातून आता पुढे जाईल आणि सरकारने एक चांगला हायटेक शिक्षण आज आपल्याला दिलेलं आहे. मराठे मराठा आणि जरांगे पाटलाच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील मराठा एकजूट झाला आणि त्यांनी आज आपल्याला गुलाल मिळवला. हा एक आपल्याला हायटेक शिक्षण मिळालेलं आहे. त्याबद्दल सर्व मराठ्यांचं आणि सरकारचं सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
या क्षणाचा साक्षीदार होताना कुठेतरी आनंद होतोय का?
नक्कीच खूप मोठा यश आहे, खूप मोठा खूप वर्षाचा लढा आहे. या ठिकाणी सर्वांनाच आनंद होत आहे. त्याच वेळेस आम्हाला असं पण आठवतंय की या हुतात्म्यामध्ये जे आमचे जे मराठा काही हुतात्मा झालेले आहेत त्यांना पण आम्ही स्मरण केलेलं आहे, दोन मिनिट शांतता पाळलेली आहे.
आपलं नाव सांगा आणि आपण काय सांगाल, कसा आनंद साजरा करताय?
मी रणधीर पाटील. मनोज जरांगे पाटलांनी जी सकल मराठा समाजाला घेऊन लढा दिला, सर्व समाजाने त्यांना पाठिंबा दिला, शांततेत संयमामध्ये मुंबईपर्यंत गेले आणि सरकारला भाग पडलं की मराठा समाजाला खरंच आरक्षणाची गरज आहे. त्याच्यामुळे सरकारनेही आमच्या मागण्या मान्य केल्या. आम्ही सरकारचं अभिनंदन करतो आणि मनोजदादाच्या नेतृत्वाखाली आम्ही इथून पुढे कायम लढत राहणार आणि मराठा खडा तो सरकार ते बना.
मराठा खडा तो सरकारचे बडा असं यांचं म्हणणं आहे. आणि आपण जर पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाई इकडे नाचत आहे. आपण तरुणाईला विचारूया, कसा आनंद साजरा करताय?
खूप आनंद.
कशा पद्धतीने आनंद साजरा करताय?
आज जेवढं काय झालं तेवढं
खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं तरुण एकत्र आलेले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अं, गर्दी आहे, आनंद साजरा करत आहे. हे आता आपण दाखवू शकतो. बघू शकताय तुम्ही कशाप्रमाणे एक गर्दी आहे, माहोल आहे. इकडं काही अं,
Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.